सकाळच्या घाई गडबडीत पटकन बनवता येईल अशी मस्त ज्वारीच्या पिठाची जाळीदार आंबोळी आज बनवतोय. आंबोळी बनवण्यासाठी खूपच सोपी आहे. गृहिणींना सकाळच्या वेळी खूप घाई गडबड असते, ऑफिसला जायचं असतं, मुलांचा डब्बा असतो, टिफिनसाठी काही ना काही बनवायचं असतं. गृहिणी विचार करतात काय पटकन बनवता येईल, तर यासाठीच मी अगदी झटपट बनवता येईल अशी ज्वारीच्या पिठाची आंबोळी आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. बनवायला खूप सोपी आहे. तुम्ही पाहू शकता किती मऊसूत झाली आहे. अशीच ही मऊसूत राहते, अजिबात कडक बनत नाही. मुलांना काय मोठ्यांना सुद्धा ही आवडेलच. तर अशा पद्धतीने ही तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर हे ज्वारीच्या पिठाची आंबोळी बनवण्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. आता यामध्ये अर्धी वाटी मी इथे दही घेतलंय, अंदाजे मोठे 2 चमचे आहेत. आता 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय. ज्वारीचं पीठ घालायचं. ज्वारीचं पीठ पौष्टिक असल्यामुळे याचे तुम्ही हे आंबोळी बनवून बघा, खायला खूपच अप्रतिम लागतात. यानंतर 1 चमचा रवा घेतलाय. चवीप्रमाणे मीठ घालायचंय. मी अर्धा चमचा मीठ घातलाय. प्रमाण मी माझ्या हिशोबाने सांगितलंय, तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही प्रमाण ठरवू शकता. यानंतर यामध्ये 1 वाटी पाणी घालायचं. पाणी सुरुवातीला जास्त नाही घालायचं, थोडंच घाला, गरज लागेल तर पाण्याचा वापर करायचा नंतर. आता झाकण लावून मिक्सरला जसं आपण डोस्याचं पीठ बनवतो ना त्या पद्धतीने बारीक वाटून घ्यायचं. तर हे बघा, मी एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. मला अजून 1 वाटी पाणी यामध्ये लागलं. 2 वाटी पाण्याचा वापर मी इथे केलेला आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, जसं डोस्याचं बॅटर असतं ना त्याच पद्धतीचं हे बॅटर झालं आहे. जास्त पातळ करायचं नाही किंवा जास्त घट्टही करायचं नाही. आता यामध्ये आपण रवा घातला, यासाठी याला झाकण लावायचं आणि असंच 10 मिनिटासाठी फक्त असंच ठेवून द्यायचं, म्हणजे रवा चांगला फुलला जाईल. तोपर्यंत आपण या आंबोळीबरोबर खाण्यासाठी मस्त चटपटीत चटणी बनवूया. चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी ओलं किसलेलं खोबरं घेतलंय. यानंतर एक आल्याचा तुकडा घेतलाय, 1 इंच आल्याचा तुकडा आहे. 2 हिरव्या मिरच्या तोडून घालायच्या. लहान मुलांना देत असाल तर कमी घाला, कारण ही मिरची आहे ती तिखट आहे. मूठभर कोथिंबीर घालायची, चवीप्रमाणे मीठ घालायचं. आता गरजेनुसार पाणी घालायचं आणि झाकण लावून मिक्सरला याची चटणी वाटून घ्यायची. मस्त हिरवीगार चटणी तयार झाली आहे. तुम्ही ही चटणी अशीच खाऊ शकता, अशी सुद्धा खायला अप्रतिम लागते. पण ही चटणी मी याला फोडणी देणार आहे. फोडणी दिल्यामुळे याचा फ्लेवर अजून छान होतो. एका बाउलमध्ये काढून घेतलंय. आता या चटणीला फोडणी देण्यासाठी मी तेल गरम केलंय.
तेलामध्ये काही जास्त घालायची गरज नाही, फक्त मोहरी आणि जिरं घातलंय, कढीपत्ता घालायचा, यामुळे सुगंध खूप छान येतो. आणि ही गरमागरम फोडणी आहे ती या चटणीवर घालायची, मिक्स करून घ्यायची. खूपच मस्त लागते, साधी सोपी चटणीची ही रेसिपी आहे. आता मिक्स करून घ्यायची, खायला अप्रतिम लागते. तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही चटणी बनवून बघा. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. चटणी तयार झाली, आपलं हे आंबोळीचं बॅटरसुद्धा रेडी झालं आहे. हे बघा, ह्याचं थिकनिंग पाहू शकता, रवा घातल्यामुळे छान घट्ट झालाय, रवासुद्धा छान फुललाय. या पद्धतीचंच आपल्याला हे बॅटर पाहिजे, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नको. आता यामध्ये मी एक पॅकेट इनोचं सॅचेट घालणार आहे. तुम्हाला इनो वापरायचं नसेल, कोणाकोणाला इनोची ॲलर्जी असते, तर काय करायचं, हे बॅटर असं बनवून ना रात्रभर ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही याचे आंबोळी बनवू शकता, म्हणजेच हे फर्मेंट होतो. आता इथे इन्स्टंट आपण बनवतो, यासाठी इथे मी इनोचा वापर केला आहे. तर तुम्ही इनो न वापरता सुद्धा रात्रभर ठेवायचं आणि नंतर बनवू शकता दुसऱ्या दिवशी. आता हे बघा, यामध्ये थोडंसं मी पाणी घातलंय फर्मेंट होण्यासाठी, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान याला मस्त फेस आलेला आहे. हे बघा, याआधीच मी तवा गरम करायला ठेवला आहे. इनो घालण्यापूर्वीच तवा गरम करायला ठेवायचा आणि लगेच पटापट इनो घातल्यानंतर बनवून घ्यायचे. तुम्ही इनो घालाल आणि नंतर डोसा पॅन किंवा तवा गरम करायला ठेवाल, तोपर्यंत तवा गरम होईपर्यंत याचं फर्मेंटेशन कमी होऊन जाणार आणि या आंबोळीला जाळी पडणार नाही. यासाठी आधीच पॅन गरम करून घ्यायचा आहे. पॅन मी गरम करून घेतला आहे. ही आंबोळी तुम्हाला लहान हवी, मोठी हवी त्याप्रमाणे यामध्ये बॅटर घालायचं आहे. तर मी 1.5 पळी बॅटर घातलं आहे. याला जास्त पसरवायची गरज नाही, हलक्या हाताने फक्त पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त याला जाळ्या सुटल्यात. अगदी पटकन बनतात. बॅटर तयार असेल ना तर 5 मिनिटांमध्ये हे आंबोळ्या तयार होतात बनून. लो टू मीडियम फ्लेम ठेवायची आहे, गॅसची फ्लेम फास्टसुद्धा करायची नाही. आणि हे आंबोळी बनवताना नॉनस्टिक पॅनमध्येच बनवा, कारण इथे बघा मी तेलाचा अजिबात वापर केलेला नाही. तेल न वापरता हे मस्त जाळीदार आंबोळ्या नॉनस्टिक पॅनवर तयार होतात. पहा काय मस्त जाळी आलेली आहे. आता याला लीड लावायचं आहे, झाकण लावून 2 मिनिटं फक्त वाफ काढून घ्यायची आहे, जास्त वेळ वाफ काढायची सुद्धा गरज नाही. मी फक्त 2 मिनिटं वाफ काढून घेतली आहे. मस्त शेकला गेलाय, वरून सुद्धा थोडंसं ड्राय झालाय. आता ही आंबोळी तुम्ही अशीच खाऊ शकता, पण याला थोडीशी पलटून घ्यायची. पलटून घेतल्यामुळे दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगली शेकली जाते. मस्त सोनेरी रंग आलाय. पुन्हा लीड लावूया आणि पुन्हा 2 मिनिटं फक्त वाफेवर शेकवून घेऊया. तर 2 मिनिटं मी पुन्हा वाफेवर शेकवून घेतली आहे. मस्त आपली जाळीदार आंबोळी तयार झालेली आहे. आता काढून घ्यायची. तुम्हाला अजून एक जाळीदार आंबोळी बनवून दाखवते. हे बघा, फक्त एक पळी बॅटर घातलाय, अजिबात याला पसरवायची गरज नाही. नाही पसरवलं तरी मस्त अगदी जाळ्या येत आहेत बघा.
दिसतायत बघा किती सुंदर. मंडळी, तुम्ही माझी ही रेसिपी कोणत्या देशातून, कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून पाहताय हे सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. म्हणजे मी तुमचे आभार मानेन आणि मलाही कळेल की माझी ही रेसिपी कुठून पाहिली जाते. सारख्याच पद्धतीने आंबोळीला शेकवून घ्यायचं आहे. लीड लावल्या 2 मिनटं फक्त वाफेवर आपण ही शेकवून घेऊया. तर हे पहा, मस्त 2 मिनटं वाफेवर शेकवून घेतली आहे. किती मस्त सुंदर अशी जाळी आलेली आहे. पहा किती सुंदर जाळी आली आहे. पलटून घेऊया आणि पुन्हा 2 मिनटं वाफेवर शेकवून घेऊया. आंबोळी मी छान शेकवून घेतली आहे. पहा किती मस्त झाली आहे. काढून घेऊया. अशी जाळीवर काढून घ्यायची म्हणजे याची एक्स्ट्राची वाफ असते ना ती निघून जाते. सगळ्या आंबोळ्या मी याच पद्धतीने बनवून घेतल्या आहेत. तुम्ही पाहू शकता याला जाळ्या किती सुंदर आल्या आहेत. अगदी झटपट बनतात. सकाळच्या घाई गडबडीत म्हणा किंवा मुलांना भूक लागली असेल, मोठ्यांना भूक लागली असेल तर तुम्ही पटकन अशा या आंबोळ्या बनवून देऊ शकता. शिवाय ज्वारीच्या पिठाच्या आहेत तर या पौष्टिकसुद्धा आहेत. तुम्हाला दाखवते पहा किती मऊसूत झाली आहे. जाळ्या मस्त आलेल्या आहेत. सगळ्याच आंबोळ्या मस्त जाळीदार झालेल्या आहेत. हे बघा, बराच वेळ अशाच या नरम राहतात. तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट झाल्या आहेत. मुलांना टिफिनला दिल्यात किंवा मोठ्यांना टिफिनला दिल्यात तर अशाच या नरम राहतील. तुम्ही सुद्धा या पद्धतीने अशा या आंबोळ्या बनवून बघा. याला आंबोळी म्हणतात, set dosa म्हणतात. या आधीसुद्धा मी माझ्या चॅनलवर बरेच असे set dosa म्हणजे आंबोळीचे रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुम्ही ते सुद्धा पाहू शकता. त्यांची सगळ्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पोह्याचे आंबोळी बनवलेले आहेत, रव्याची आंबोळी बनवलेली आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. माझी खात्री आहे आजची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आजची रेसिपी जराही आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा वेगवेगळ्या नवनवीन आणि युनिक रेसिपीसोबत. धन्यवाद.